आपण पाहत आहात इन गोवा 24 तास. मांद्रे येथील राष्ट्रीय नेमबाज स्पर्धा यशस्वी ठरली. आगीच्या घटनेनंतर स्पर्धकांची गैरसोय होऊ नये यासाठी यश अकादमीनं अवघ्या आठवडाभरात स्पर्धकांना अव्वल दर्जाची सुविधा उपलब्ध केली. या स्पर्धेत 5000हून अधिक नेमबाजांनी भाग घेतला होता, तर 30,000हून अधिक लोक राष्ट्रीय खेळ पाहण्यासाठी उपस्थित होते, अशी माहिती योगेश पाडलोस्कर यांनी दिली.
है आपका ऑस्ट्रेलियन बीच वुड है, ये सबसे एक्सपेंसिव वुड होता है ये। हमारा कोई सिंथेटिक वुड में बट में नहीं मिलेगा कोई सिंथेटिक।
बाकी कुछ इशू नहीं है सर, क्योंकि कैसा है, मैं खुद रिपेयर करता हूँ गन को और करता हूँ, लेकिन मुझे सिर्फ इतना ही है,
आप देख लीजिए, पकड़ के देखिए, आप खुद पकड़ के देखिए। ये वॉलनट वाला है, ये वॉलनट बीच वुड है, देखिए ये।
सिर्फ इतना है कि बाद लेने के बाद अपने को उसके ऐसे मैच के लिए तो होना नहीं, मैच के लिए तो हमारे
ये हमारा मैन्युफैक्चरिंग यूनिट है, बेंगलोर की है, मेक इन इंडिया कंपनी है। और अब से हिंदुस्तान में मान के चलिए पीसीपी की जितने भी मॉडल्स हैं जो हमारे जो पास में है, वो सारे आपको सेल्स एंड सर्विस दोनों आपसे हिंदुस्तान में ही मिलेगा। हमारा जो एकेडमी के लिए जो हम लोग जो मॉडल जो एपीएक्स जो है मॉडल, ये मॉडल जो है बच्चों और बड़ों के लिए दोनों के लिए बनाए हैं। ये इसका रेंज आप 10 मीटर्स भी ले सकते हैं, बच्चों लोग के लिए बनाया है।
इसका रेंज कितना है?
10 मीटर्स बच्चे लोग प्रैक्टिस करेंगे, प्रैक्टिस करके कंपटीशन और नेशनल आईएसएसएफ स्पेसिफिकेशन में हम लोग बनाए हैं। ये नेशनल लेवल तक आप ये वेपन यूज कर सकते हैं कंपटीशन के लिए।
सब 177।
And all 177,
sir, क्या रेट है?
75,000 including GST and shipping, sir. 1 year warranty. One cylinder will give you 100 shots. Along with that, you will get one more cylinder. You will get a filling probe and you'll get a toolkit with O-rings are there. And this is the match board after configuration.
बाहर देश वाला 1,60,000 स्टार्ट है, 1,60,000, 70, 80 स्टार्ट है।
अभी बढ़ गया सर, 2,20,000 हो गया है,
इसका तो ये तो 75,000, तो बहुत कंफर्टेबल सर अपना चाइल्ड के लिए।
75,000 है sir, including GST and shipping. <laughs> They are all beech wood, sir, and these grips are all beech wood on Australian wood.
महाराष्ट्रावरून अमरावती जिल्ह्यातून आलेलो आहे आणि माझी टीमसुद्धा घेऊन आलेलो आहे रायफल शूटर. आणि जवळजवळ माझे आज 7 विद्यार्थी याच्यामध्ये पार्टिसिपेट झालेले ओपन कॉम्पिटिशनमध्ये. आणि गोव्यामध्ये असल्यामुळं सर्वच आमचे पालक आणि स्टुडंट फार उत्साही आणि त्याच पद्धतीचा आमचा रिझल्टसुद्धा या ठिकाणावरती चांगल्या पद्धतीने आलेला आहे. सर्वच विद्यार्थी माझे क्वालिफाय झालेले.
आणि पुढच्या नॅशनल कॉम्पिटिशनला ते पार्टिसिपेट होणार आहे. आणि हा जो टुरिस्ट जो हा पेस आहे त्याच्यामुळं फार उत्साही वातावरण इथे आहेत आणि पाऊससुद्धा यावेळी थोडं उघाड आहे, वातावरण छान आहे, छान बीचेस, छान प्लेसेस या ठिकाणावरती आम्ही फिरत आहोत आणि फार छान असा आनंद घेत आहे. रेंजमधलं सुद्धा व्यवस्थापन फार सुंदर आहे, रेंज पण फार मोठी आहे आणि सर्वच गोष्टी इथे व्यवस्थित आहेत. थोडा नेटवर्कचा थोडा प्रॉब्लेम आलेला आहे फक्त, बाकी सर्व गोष्टी आणि व्यवस्थितरित्या सुरू आहे.
18 तारखेच्यान स्टार्ट जाल्यो, 29 तारीख मेरेन लास्ट आहा. अख्ख्या इंडियेसून हे फर्स्ट टायम येदो व्हडलो इव्हेंट जाता इंडियन अख्ख्या. की टोटल आमच्या कडेन 5000 पार्टिसिपंट आहा, फक्त 5000 पार्टिसिपंट. पण तेज्या वांगडा तेज्यो फॅमिली बिमली सगळे येयल्ले आहा आनी आमकांय फील प्रावड जाता की आमचें एक जे आमी जे कितें चिंत्ताले तें हांगा घडटा आनी घडलें सगळ्यांच्या सपोर्टान, सगळ्यांच्या आशिर्वादान. लोकांनी इशू केल्लो की बाबा उजो लागलो, हें जालो, तरी पण कशें आहा, देवाच्या आशिर्वादान आनी सगळ्याच्या सपोर्टान जे आज चालू जाला. मेन म्हणजे म्हाजी फॅमिली आनी म्हजे कोण सर्टन फ्रेंड्स जे फाटल्यान उबे रावले किंवा मिडिया सारकेल्यान बाबा चल फुडें सर जातलें. सो ते हांवें 8 दिसांनी रेडी करून सगळे रेडी जाले. पण सगळे लोकूय खूश आहा, कित्याक की असो इव्हेंट केन्नाच जावंक ना आनी 5000 एंट्री ह्यो केन्नाच येवंक ना. जे कित्याक हेंकां जेन्ना क्वॉलिफाय जातले तेन्ना नॅशनलाक वचोंक मेळटा. हे प्री नॅशनल अजून मेरेन तरी जावंक ना. तुमी सगळे पळोवंक शकता भोंवन किंवा व्हिडियो तुमी दाखया, तेज्या वयल्यान कळटलें की बाबा लोक खंयसून खंयसून अख्ख्या इंडियेसून. इवन तितून ऑफिसर्स आहा, IAS आहा, IPS आहा, पुलीस आहात, म्हणजे बरे बरे सगळे इवन ऑफिसर सुद्दां येवन खेळाक खेळटा आनी सगळ्यांचो रिस्पॉन्स बरो आहा की एवरीबडी is happy. आनी गोंयान असो इव्हेंट जाला हे म्हाका खूब खोशी भोगता की सगळ्यांच्या आशिर्वादान हो जाल्लो आहा म्हणून.
तुजे कडेन फूल फ्लॅश सगळे हे आसा?
म्हाज्या कडेन सगळे फूल फ्लॅश इक्विपमेंट आहा आनी हे equipment top most in the world आहा, जे आतां ऑलिम्पिकाक यूज जाला तीच ही.
अश्यो नॅशनल गेम्स आहा पळय, ते आमचे गोंयचे भुरगे कितकेशे आहा अंदाज?
आतां ह्या गेम्सान ऑलरेडी आमचे भुरगे 25 जाण आहा. भितुरले ऑलरेडी आतां 8 ते 10 भुरगे ऑलरेडी क्वॉलिफाय जाले आमच्या नॅशनलाक वचपाक.
आनी all over response?
All over response too good, कित्याक सगळ्या वटेन इवन हांगासरले जे लोकल लोक आसा, टॅक्सीकार भाव आहा, बाकीची कोणाची घरां आसा, तितून सगळो लोक हॅप्पी आहा. लोक येवन thank you म्हणटा, कित्या खातीर तांकां सगलो बिजनस जाला. इवन आमी कॉल करून लोकांक आपोवन बाबा तुमी हांगासून टॅक्सी भाडें मारा, कित्याक इतको क्रावड आसा की एका मनशा वांगडा 3 मनीस येयल्ले आहा, तेंचे पेरंट्स म्हण आनी कोण आहा. आतां हांव कोणाक मेळ्ळो, एकट्या वांगडा 8 जाण आहात. म्हणजे तो आमच्या गोवा ट्युरिजमाकूय बूस्ट करपाक एकदम बरो आहा.